निमदरी गावामध्ये खुळेवस्ती आणि घुलेवस्ती यांना जोडणारा रस्त्याचा वादग्रस्त प्रश्न तंटामुक्तीच्या सहाय्यानं अतिशय समउपचारानं सोडवण्यात आला. खुळेवस्ती आणि घुलेवस्ती यांना जोडणारा रस्ता खरोखरच शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी अतिशय सोयीस्कर झालाय. त्याचप्रमाणे दोन्ही बाजून असणाऱ्या म्हणजेच खुळे आणि घुले या दोनही शेतकऱ्यांना आपल्या शेतीतला शेतमाल सोयीस्करपणे बाहेर काढण्यासाठी रस्ता अतिशय महत्त्वाचा झालेला आहे. यासाठी भीमदेव ठकाजी घुले, श्रीधर तुकाराम घुले, तानाजी विठ्ठल घुले, शहाजी लक्ष्मण घुले, सुभाष गंगाराम घुले, दत्ता सोनू घुले या सर्व शेतकऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभले. हा प्रश्न सोडवण्यासाठी निमदरी गावचे विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष आनंद भगत यांनी पुढाकार घेऊन हा रस्ता सोडवण्यासाठी अतिशय मेहनत घेतली. याप्रसंगी निमदरी गावच्या पोलीस पाटील ज्योती सुनील गाढवे, सरपंच सुवर्णा धोंडकर, उपसरपंच महेंद्र धोंडकर, तंटामुक्ती उपाध्यक्ष संजय गाडेकर, ग्रामपंचायत सदस्य सुनील गाढवे, ऋषिकेश भगत, सुभाष घुले, सूरज भगत उपस्थित होते. निमदरी गावातील बाकीच्या सर्व आदर्श शेतकऱ्यांनी पानंद रस्ते भविष्यात खुले करण्यास सहकार्य करावे. त्याचप्रमाणे सर्व गावांनी अशा पद्धतीनं आपल्या जमिनीचे वाद मिटवून एकमेकांच्या सहकार्यानं रस्त्याचा प्रश्न सुरळीत करावा.
आज या ठिकाणी नवीन वर्षाच्या दिवशी आज ह्या नवीन रस्त्याचं भूमिपूजन सर्वे नंबर बांधावरून खुळेवस्ती ते तुकारामवाडी रोड ह्या रस्त्याचं बऱ्याच वर्षापासून शेतकऱ्यांची गैरव्यवस्था होती. तर हा वाद या तंटामुक्ती अध्यक्ष आनंद शेठ आमचे भगत, सुनील शेठ गाढवे, सरपंच ताई आणि पोलीस पाटील ताई ये महेंद्र शेठ धोंडकर यांनी हा वाद मिटवला. तर अशी माणसं प्रत्येक गावाच्या ठिकाणी मिळावा आणि सर्व गावातले वाद मिटावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि पूर्ण हा रस्ता चालू व्हावा, पुढे एक दिवस शेतकऱ्याची अडचण आहे ती पण दूर होईल आणि शाळेचाही रस्ता हा मोकळा होईल आणि भविष्यात असे रस्ते गावात सगळीकडे व्हावे अशी मी हे करतो, विनंती करतो.
आज खुळवाडी ते घुलेमाळाला जोडणारा हा रस्ता ह्या दोन्ही शेतकऱ्यांच्या लगत म्हणजे सर्वे नंबरचा बांधाचे लगत रस्ता आहे हा. त्या दोन्ही मंडळींनी घुले मंडळींनी आणि खुळे मंडळींनी मोठ्यापणा दाखवून ह्या रस्त्याचं काम आज चालू झालेलं आहे. तर ह्या रस्त्याचा मला वाटते 30 वर्ष झाले ह्या रस्ताच नाही.
हा विषय तंटामुक्तीमध्ये आला आमच्या, तर तंटामुक्तीचे अध्यक्ष गावचे पोलीस पाटील यांनी पुढाकार घेऊन ह्या मंडळींचा वाद मिटवला आणि आज ह्या रस्त्याला एक नवीन चालना मिळाली. असे गावातले अनेक रस्ते येणाऱ्या भविष्यकाळात हे पण रस्त्यांचे वाद मिटवण्यात येतील आणि रस्ते हे निमदरी गावातले सुरळीत चालू होतील राहिलेले. तर आता नाही नवीन वर्षाच्या गावातल्या सर्व ग्रामस्थांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आमच्या निमदरी गावातील खुळे वस्ती ते विकासवाडी गुलेमळा या ठिकाणी सर्वे नंबरप्रमाणे आज नवीन वर्षाच्या मुहूर्तावर रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे.
झाला तर बरं होईल म्हणून.
तरी या रस्त्याचं काम सर्व शेतकऱ्यांनी मंजुरी देऊन आपण सर्वे नंबरप्रमाणे हे काम चालू करत आहोत आणि येणाऱ्या भविष्यकाळात शाळेतील लहान मुले असतील, शेतकरी असतील, त्यांना शेतातील माल काढण्यासाठी गाडी वगैरे येण्या जाण्याची सोय, तसेच मुलांनाही पाण्यापावसाची जाण्या येण्यासाठी चांगली अधिक सोय ही रस्ता आपला सर्वांच्या संमतीने मंजूर होऊन आणि या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न केला आहे. तरी नवीन वर्षाच्या सर्व ग्रामस्थांना आणि बंधू भगिनींना लाख लाख शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
खुळेमळा आणि घुलेमळा बऱ्याच दिवसाचा या ठिकाणी वाद चालला होता. आज नवीन वर्षाच्या दिवशी हा वाद या ठिकाणी मिटलेला आहे आणि सर्वे नंबरवरून रोडचं काम चालू झालेलं आहे. मी दोन्ही मंडळीचं तंटामुक्ती या नात्याने सर्वांचं मी आभार मानतो. सर्वांनी घुले कंपनीने असन, खुळे कंपनी असन, आपण सर्वांनी चांगलं सहकार्य केलं. आता जो रोड चालू आहे हा काही पूर्ण नाही झाला, अजून थोडा अडथळा आहे. तो लवकरात लवकर सर्कल आणि तहसीलच्या माध्यमातून आपण तो रोड मोकळा करू आणि दोन्ही खुळे मंडळी किंवा आपले घुले मंडळी यांना जाण्यास तो रोड मोकळा होईल आणि त्या रोडवरून शाळेची मुलं पण महत्त्वाचं म्हणजे हा शाळेचा विषय मुलांचा, या रोडवरून शाळेची मुलं जाणार आहे.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.